Real Academy presents science hybrid program आता तुमच्या घरी. J E E, NEET, M H T C E T साठी प्रवेश घ्या आणि मिळवा अकरावी बारावी सायन्स संपूर्ण कोर्स अगदी मोफत. नव्वद टक्केपेक्षा अधिक गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना विशेष सवलत. होतकरू विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी दत्तक योजना. संपर्क ऐंशी सत्तर पस्तीस एकोणीस शून्य तीन.
मी Kudal तालुका प्रमुख अरविंद करंजकर. आता जे सात मेला इलेक्शन होऊ घातलं आहे त्या संदर्भात थोडंसं बोलतो आहे. की आता आम्ही महायुतीच्या मार्फत बरेचसे जवळजवळ आम्ही प्रचाराची धुरा सांभाळली आहे. आमच्याबरोबर आमचे जिल्हा संघटक रुपेशजी पावसकर आहेत, जिल्हा समन्वयक आमचे यशवर्धन राणे आहेत, संजयजी भोपटे आहेत, योगेश तुळसकर साहेब आहेत, महा आमचे मॅडम वर्षाताई कुडाळकर. हे आम्ही भैया सामंत यांच्या आदेशाने तसेच वरिष्ठांच्या आदेशाने प्रचारात उतरलो आणि एका दिलाने आम्ही जे काम केलं आहे ते म्हणजे असं केलं आहे की संपूर्ण नऊ विभागात आम्ही फिरलो आहे आणि संपूर्ण नऊ विभागात आणि आमच्या Kudal तालुक्यात नक्कीच नारायण राणे यांना, महायुतीचे जे उमेदवार आहेत नारायणराव राणे साहेब यांना नक्कीच आम्ही एक प्रकारे लीड देऊ, जवळजवळ एक ते दीड लाखाचं लीड देऊ अशी मी ग्वाही करतो आहे इकडे. आणि आता जे इलेक्शन जे सात मेला होणार आहे वोटिंग, त्यावेळी कमळ या निशाणीवर बटन दाबून ब-, बऱ्याचशा लोकांनी इकडे आम्हाला आश्वासन दिलं आहे की आम्ही भरपूर प्रमाणात जवळजवळ मतदान करू आणि त्यांना निवडून देण्याचा प्रयत्न करू. त्याचप्रमाणे मी सांगू इच्छितो की जी दहा वर्ष आम्हाला जी आम्ही जे एक खासदारांना निवडून दिलं ती आमची एक घोडचूक झाली अशी आम्हाला म्हणावं लागेल. कारण जिकडे तिकडे बघितलं तर सगळीचकडे आम्हाला तिकडे भजनच दिसायला लागायची. नुसती भजनं करून चालत नाही, भजनांबरोबरच सुद्धा निदान विकास करायला पाहिजे. एकही प्रकल्प आणला गेला नाही दहा वर्षात. आमदार म्हणा किंवा खासदार म्हणा यांना मला एकच असा प्रश्न करायचा आहे की आतापर्यंत फक्त प्रकल्प आणले, त्या प्र-, प्रकल्पांना भाजपवाले म्हणा किंवा इतर पक्षांच्या म्हणा, यांच्या बायकांनी बंगले घेतले, यांच्या बायकांनी असं केलं, ह्याच करून या लोकांनी विरोध करण्याचा प्रयत्न केला आहे. ते आता जनतेला दिशाभूल बळी पडणार नाही जनता, कारण जनतेने अभ्यास केला आहे की दहा वर्षात काहीच झालं नाही. जवळ रस्ते तर सगळीकडे आपण बघतोच आहेत काय झालंय रस्त्यांची परिस्थिती. दहा दहा वर्ष आमच्या तर भावगावचा बारा वर्षांनी रस्ता झाला आहे आणि जवळजवळ हे सगळं श्रेय जातं ते महायुतीला जातं. आमचे पालकमंत्री साहेब आहेत, निलेश राणेजी साहेब आहेत, यांच्या मार्फत बरेचसे Kudal मालवणमध्ये जे काय काम झालं आहे त्याचा नतीजा आपल्याला एक आता येणारं जे इलेक्शन आहे सात तारीखचं त्याच्यात नक्कीच दिसून येईल. आणि जनता भरघोसप्रमाणे महायुतीच्या पाठीशी आहे आणि जो मोदींचं जे स्वप्न आहे अबकी बार चारशे पार हे नक्कीच होईल अशी मी आशा बाळगतो आणि थांबतो.
खरं तर माझं आवाहन हे Ratnagiri आणि sindhudurg लोकसभेतील सर्व युवा वर्गासाठी आणि सर्व तरुणांसाठी आहे. खरं तर काल आदित्य ठाकरे या मतदारसंघात आले होते आणि ह्या आधी अनेक वेळा त्यांनी ह्या पक्षफुटीनंतर अनेक वेळा ते इथे आले, पण माझा त्यांना म्हणजे माझ्या युवकांनी हा विचार करावा की ह्या आधी आदित्य ठाकरे कुठे होते. ह्या आधी देखील आम्ही पै पै फिरून अनेक प्रचार सभा केल्या, अनेक ठिकाणी आम्ही प्रचाराला फिरलो, अनेक आम्ही पक्षाची कार्य आम्ही जेव्हा पूर्वी ज्या पक्षात होतो तेव्हा आम्ही केली, त्यावेळेस आदित्य ठाकरे कुठेही इथे दिसले नव्हते. तेव्हा त्यांचं कोकणवासियांसाठीचं प्रेम कुठे गेलं होतं जे आज अचानक उफाळून आलंय. आणि जे भाषणात ते बोलतात, ज्या गद्दारी गद्दारीचा ते उल्लेख करतात, ते मुद्दे सोडून रोजगारावर ते का नाही बोलत? कारण हे त्यांनाही माहिती आहे, आदित्य ठाकरेंना देखील माहिती आहे की रोजगाराबद्दल ते बोलू शकत नाहीत, कारण रोजगार ज्या माध्यमातून येतो त्या माध्यमांना, त्या प्रकल्पांना ह्यांच्याच कार्यकर्त्यांनी, ह्यांच्याच पदाधिकाऱ्यांनी, ह्यांच्याच नेत्यांनी विरोध केलाय. बरं, तुम्ही बारसूचा प्रकल्प हानिकारक आहे, निसर्गाला हानिकारक आहे म्हणून तुम्ही विरोध करता, ठीक आहे. सी वर्ल्डला का प्रकल्पाला विरोध केला तुम्ही? टुरिझम जिल्हा आहे sindhudurg, टुरिझम जिल्हा आहे Ratnagiri, मग टुरिझमसाठीचे प्रकल्प आणण्यासाठी तुम्ही का नाही प्रयत्न केला? सिंधू महोत्सव राणेसाहेब असताना सिंधू महोत्सव फार मोठ्या स्तरावर होत होता, एक कल्चरल इव्हेंट आपण म्हणतो तो मोठ्या ह्याच्यावर होत होता. कृषी महोत्सव फार मोठ्या भव्य स्तरावर होत होता. हे सगळे महोत्सव कुठे गायब झाले? त्याचबरोबर युवकांसाठी रोजगारचं म्हटलं तर अनेक प्रकल्प आज तुम्ही आणू शकत होतात, अनेक काय कोर्सेस असतात, अनेक तुमच्याकडे आज अनेक बरेच वर्ष नाही म्हटलं तरी दोन वर्ष तुमच्याकडे सत्ता होती, त्यावेळी राज्य सरकारच्या माध्यमातून या पक्षानं काय केलं? युवकांसाठी इन्स्टिट्यूट उभारण्याचं काम तुम्ही केलात का? मेडिकल कॉलेज किती दिवस रखडलं इथे? ह्यासाठी कुठेतरी आदित्य ठाकरे तेव्हा का नाही बोलले? आज आदित्य ठाकरेंना मला असं वाटतं की ह्या मतदारसंघात येऊन युवकांशी संवाद साधण्याचा तसा फार कुठलाही हक्क नाही, कारण जेव्हा युवकांना गरज होती, जेव्हा युवक इथं शिक्षणासाठी, रोजगारासाठी जेव्हा बाहेर जात होते, स्थलांतर करत होते, अनेक शहरात जात होते, तेव्हा आदित्य ठाकरे त्यांना हाक दिली नाही. आदित्य ठाकरे तेव्हा आपल्या मतदारसंघात वरळीत नाईट लाईफ डेव्हलप करण्याच्या कार्यात खूप व्यस्त होते. कदाचित त्यामुळे या नाईट लाईफच्या चमचमाटात त्यांना kokan कदाचित दिसलं नसेल. आणि आता कुठेतरी आपला मतदार एका जागृत होत चाललाय आणि मतदार कुठेतरी एका चांगल्या उमेदवाराकडे वळत चाललाय आणि पुन्हा आज मतदारांना आपली चूक कळून पुन्हा एकदा जर ते सुधारायला जात असतील तर त्यासाठी आदित्य ठाकरे मध्ये येऊन मशालीची आगच्या मशालीने लोकांना त्यांनी घाबरवू नये. त्यामुळे लोक सुज्ञ आहेत, आज युवक वर्ग देखील सुज्ञ आहे. त्यामुळे निश्चितपणे त्यांना माहिती आहे की राणे साहेबांनी किती फार मोठ्या स्तरावर या जिल्ह्यासाठी काम केलंय. त्यामुळे निश्चितपणे ते सर्व लक्षात ठेवून आजचा युवक वर्ग मतदान करेल आणि सात मेला निश्चितपणे भार भारतीय जनता पार्टी असेल, आमची शिवसेना असेल, अनेक जे घटक पक्ष आहेत महायुतीचे, त्या सर्व पक्षातले सर्व कार्यकर्ते मिळून जी काही मेहनत करतायत त्याचं फळ लवकरच दिसेल आणि निश्चितपणे नारायण राणे साहेब हेच या मतदारसंघाचे खासदार होतील असं मला खात्री आहे. आणि ह्या सर्वांसाठी शक्य करण्यासाठी मोदी नरेंद्र मोदींचं स्वप्न चारसो पार पूर्ण करण्यासाठी हे सर्व युवकांनी आणि सर्व जनतेने पाठिंबा द्यावा एवढंच मी सांगतो. आणि एक छोटंसं बोलून मी माझं बोलणं संपवतो की आज राष्ट्रीय स्तरावर जेव्हा मोदींना विरोध केला जातो, अनेक ठिकाणी म्हटलं जातं की ठराविक समाजाचं, मुस्लिम समाज असेल, विरोध आहे आज भारतीय जनता पक्षाला, तर मी त्यातल्या युवकांशी किंवा समाजाच्या घटकांशी एक छोटासा संवाद साधू इच्छितो की ज्या ट्रिपल तलाकसाठी पूर्वीच्या काँग्रेस सरकारने कोर्टाने आदेश देऊन सुद्धा रिव्हर्स करून ट्रिपल तलाक रद्द केलं होतं, ते ट्रिपल तलाकचा काय म्हणतो आपण लँडमार्क जजमेंट एक देण्याची, एक डिसिजन घेण्याची क्षमता जी होती ती मोदी सरकारमध्ये होती, ती निर्णय मोदी सरकारने घेतला आणि आज सर्व मुस्लिम बांधव भगिनींसाठी तो एक काय म्हणतो आपण लँडमार्क जजमेंट ती ठरली आहे. त्यामुळे ह्या सर्वच गोष्टींचा विचार जनता जागृत आहे, जनता सर्व विचार करेल आणि त्याप्रमाणे मतदान करेल अशी मला खात्री आहे. धन्यवाद.
हे असं असताना जे कोण दीपकभाईंनी व्हॅनिटी व्हॅन आणली म्हणून त्यांच्यावर अनेक आरोप त्या ठिकाणी केले जातात आणि या व्हॅनिटी व्हॅनबाबतचा खुलासा दीपकभाईंनी केलेला आहे. पण मी ज्यांनी आरोप केले त्यांना मी सांगू इच्छितो, सुषमा अंधारे हे हेलिकॉप्टर वापरतात, परंतु आमच्या या महायुतीने कधीही त्याचा गवगाव केला नाही, साधा उच्चारसुद्धा केला नाही. लोकशाही ही लोकसभेची निवडणूक आहे आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे महत्त्वाचे विषय आहेत, उदाहरणार्थ परराष्ट्र धोरण, या ठिकाणी चर्चा खासदारांनी केली पाहिजे, वाढती महागाईवर चर्चा केली पाहिजे, रोजगारावर चर्चा केली पाहिजे, बी पी एल स्तर त्या ठिकाणी वाढवण्यासाठी आपण काय केला हे सुद्धा त्या ठिकाणी केलं पाहिजे. आणि आपल्या खासदारकीच्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये आपण किती रोजगार निर्माण केले, किती सरकारी नोकऱ्या दिल्या हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. तसं न करता होणारे जे प्र प्रजा प्रकल्प आहेत, म्हणजे नाणारसारखा प्रकल्प असेल, बा बा बारसूसारखा प्रस प्रकल्प असेल, सिवल्कसारखा प्रकल्प असेल, त्या ठिकाणी विरोध करून त्या ठिकाणी तर सुशिक्षित तरुणांना रोजगारापासून वंचित ठेवण्याचं काम या ठिकाणी गेल्या दहा वर्षामध्ये झालेलं आहे. गेली दहा वर्ष मी खासदार साहेबांबरोबर त्या ठिकाणी काम करत होतो. अशावेळी रोजगारांना, सुशिक्षित बेकारांना रोजगार निर् निर्माण करून द्यायचं सोडून त्या ठिकाणी शिवसैनिकांना पेट्रोल पंपावर आंदोलन करून त्यांची माती भडकून आंदोलन करून त्यांच्यावर गुन्हे दा दाखल करण्याचं काम केलं. आपल्याला माहितीच असेल, आमदार वैभव नाईक यांनी आपला पेट्रोल पंप सोडून, हायवेचा देसाईंचा पेट्रोल पंप सोडून या राणे साहेबांच्याच पेट्रोल पंपावर दरवाढीचा त्या ठिकाणी आंदोलन केलं आणि नाहक शिवसैनिकांवर गुन्हे त्या ठिकाणी झाले, ते त्या ठिकाणी फेरफटका मारतात आणि ते म्हणतात आम्ही युवकांना रोजगार देऊ. मी एक एकच उदाहरण देऊ शकतो. आपल्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये त्यांच्याच एका युवा कार कार्यकर्त्याचं साडेतीन लाखाचं बिल अजून पेंडिंग आहे, जवळजवळ चार वर्ष झाली ते त्याला देऊ शकले नाही, ते काय रोजगार युवकांना देणार? त्याचबरोबर हे नेहमीच त्या सिंधुरत्न समित स्कीमच्या माध्यमातून दीपकभाईंना टार्गेट करण्याचं काम करतात. मी तमाम sindhudurg जिल्ह्यातील आणि या मतदार या sindhudurg Ratnagiri मतदारसंघातील लोकांना सांगू मतदारांना सांगू इच्छितो की या सिंधुरत्न योजनेच्या माध्यमातून अनेकांना रोजगार दीपकभाईंनी या ठिकाणी निर्माण करून दिलेला आहे. अगदी तळागाळातील प्रत्येक शेवटच्या घटकापर्यंत त्या ठिकाणी लाभ देण्याचं काम आणि त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. ही स्कीम ज्यावेळी निर्माण केली गेली त्यावेळी आता उबाठाच्या व्यासपीठावर असलेले त्या ठिकाणी ते त्यानंतर जे पूर्वी दुसऱ्या पक्षात होते, ज्या त्यावेळी जे उबाठामध्ये आल्यानंतर ते सांगतात हो आम्ही मुद्दामच त्यांची म्हणजे एक विरोधाला विरोध म्हणून त्या सिंधुरत्नाचा वि ला विरोध करत होतो, खरोखर ती चांगलीच स्कीम आहे आणि म्हणून त्यांनी जिल्हा बँकेकडे ती स्कीम वर्ग करावी असा सुद्धा अशी सुद्धा मागणी त्यावेळी तात्कालीन त्यावेळी आता ते उबाठाच्या व्यासपीठावर बसलेले नेते त्या ठिकाणी करत होते. राणे साहेबांनी एम एस एम ईच्या माध्यमातून तरुणांना, सुशिक्षित बेकारांना आपल्या पायावर उभं राहण्याचं काम या ठिकाणी ते करतायत आणि त्याचं परिपाक म्हणून या या ओरोसला सुमारे पावणे दोनशे कोटीचं कौशल्य विकास केंद्र त्या ठिकाणी भूमिपूजन झालेलं आहे आणि त्या अनुषंगाने त्या ठिकाणी काम झालेलं आहे. आणि मला खात्री आहे की अनेक तरुणांना त्या ठिकाणी रोजगार मिळेल. खरं तर खासदारांचं काम काय असतं हे माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता सुद्धा सांगू शकतो. मी फक्त एकच उदाहरण देऊ शकतो. केंद्रात किंवा राज्यात कोणा कोणत्याही पक्षाची सत्ता असू दे, त्या ठिकाणी ज्या ज्या स्कीम तयार होतात, ज्या ज्या योजना त्या ठिकाणी तयार होतात त्याची अंमलबजावणी करण्याचं काम प्रत्येक खासदाराने आपापल्या भागामध्ये केलं पाहिजे आणि त्या योजनेची परिपूर्ण माहिती देऊन त्या ठिकाणी ती योजना राबवून त्याचा लाभ या आपल्या मतदारसंघातील लोकांना दिले पाहिजे.
हे सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की नारायण राणे साहेबांचं जे एम एस एम ई म्हणजे सूक्ष्म मध्यम आणि लघु हे जे खातं आहे त्या खात्याच्या माध्यमातून किती रोजगार विद्यमान खासदारांनी दिले हा माझा एक सुद्धा एक सवाल आहे. किती तरुणांना उभं केलं, किती तरुणांना उद्योजक बनवलं हा सुद्धा माझा त्यांना एक सवाल आहे. या Kudal शहराच्या बाबतीत ही जरी स्थानिक स्वराज्य संस्था जरी असली तरी खासदारांचं एक महत्त्वाचं काम आहे की आपली जनता ही आरोग्यमुक्त ही अगदी आरोग्यमुक्त अशी राहिली पाहिजे, त्यांचं आरोग्य धोक्यात येता कामा नये याच्या याकडे सुद्धा त्यांचा लक्ष असला पाहिजे. आपण बघितलं तर Kudal शहरामध्ये ड्रेनेजची फार मोठी अवस्था आहे. संपूर्ण शहरातील जे सांडपाणी आहे ते सांडपाणी न तीन चार ठिकाणाहून नदीमध्ये जाऊन मिळतं आणि तेच पाणी आपण या नगरपंचायतीच्या माध्यमातून पी पीत असतो. तर त्या तर त्या पिण्याच्या या सांडपाण्याचा योग्य त्याच्यावर ट्रीटमेंट करून ते पाणी त्या न नदीमध्ये मिसळता कामा नये याचीसुद्धा काळजी घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आपल्याला माहिती आहे Kudal एस टी स्टँड झालेला आहे, त्याला एस टी स्टँड म्हणावं की त्या म्हशीचा तबेला म्हणावं हा मोठा प्रश्न आहे. त्या ठिकाणी.
लोकसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे. त्या निवडणुकीसाठी या sindhudurg चे भाग्यविधाते व kokanचं रत्न सन्माननीय राणेसाहेब उभे आहेत. त्या अनुषंगाने आज येथे शिवसेना पक्षाच्या वतीने आम्ही त्यांच्यासाठी Kudal मालवणमध्ये तर जोरदार फिल्डिंग लावलेलीच आहे. त्या त्याप्रमाणेच सावंतवाडी मतदारसंघ हा तर दीपकभाईंचा बालेकिल्ला आहे व हा तिकडचा मतदारसंघ नितेश राणेंचा बालेकिल्ला आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी राणे साहेबांनी या जिल्ह्यातून दीड लाखाचं मताधिक्य हे मिळणार आहे. दुसरी गोष्ट, काल आदित्य ठाकरे सावंतवाडीमध्ये आलेले आणि ते कायम येतात आणि गद्दार गद्दार अशी टीका करतात त्यांना, कारण आमचे दीपक भाई ते बोलतात, त्यांना सांगायचं आहे की भाजपचे एकशे पाच आमदार होते, शिवसेनेचे पंचावन्न की चौपन्न आमदार होते, त्यावेळी सत्ता तुमची होती. मुख्यमंत्री पदासाठी कोणी गद्दारी केली? राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसची हातमिळवणी कोणी केली? हिंदुत्व कोणी तोडलं? हे पहिलं आपण तपासावं, नंतरच आमच्या दीपक भाईंवर आपण टीका करावी. गद्दार खरे गद्दार तुम्ही आहात. दुसरा विषय, माननीय दीपक भाई यांच्यावर टीका करून सूर्यावर थुंकण्यासारखं आहे. कारण दीपक भाईंना त्या मतदारसंघात तिथली जनता ही परमेश्वर मानते, त्यामुळे त्या टीकेचं उत्तर ही जनता मतपेटीतून व्यक्त करणार यात तीळ मात्र शंका नाही. त्यामुळे तुमचा पराभव हा अटळ आहे.
वेदांत फॉक्सकॉनसारखे प्रकल्प त्या काळात, महायुतीच्या काळात कोणी रद्द केले, कुठच्या उद्योगमंत्र्यांनी रद्द केले, हा सिंध sindhudurg अन्याय कोणी कोणी केला, हे आदित्य ठाकरे यांनी पहिले तपासावे. त्यानंतर पाणबुडीसारखा जो प्रकल्प होता त्या जिल्ह्यात आलेला, त्यावेळी हे पर्यटन मंत्री होते, मग तो प्रकल्प कोणी गुजरातकडे नेला, कोणी हे केला, हे सुद्धा आदित्य ठाकरेने सांगू. कारण खरी गद्दारी केली असेल कोकणशी कोणी केली तर आदित्य ठाकरेंनी केली आहे. यापुढे जाऊन सांगतो, आदरणीय राजसाहेब ठाकरे यांनी भाजप सरकारचे कौतुक केले. आपल्या काका स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे राम मंदिर स्वप्न पूर्ण केल्याबद्दल तसेच तीनशे सत्तर कलम हटवल्याबद्दल कौतुक केले. प्रकल्प विरोधी खासदार हवे की प्रकल्प पुढे घेऊन जाणारे खासदार हवे, असा प्रश्न त्यांनी मतदारांना विचारला. आदरणीय राजसाहेब यांनी आपली भूमिका सत्ता पिपासू नाही, आपल्या योग्य वाटेल त्याच आपण स्वीकार करतो असे मत मतदारांना संबोधित केले. त्यामुळे येणाऱ्या काळात नारायण राणे साहेब ही काळाची गरज आहे, sindhudurgaची गरज आहे, देशाची, राज्याची गरज आहे. त्यामुळे येणाऱ्या सात मे रोजी प्रचंड मताने लोक त्यांना निवडून देतील यात शंका नाही, एवढं बोलून थांबतो.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.